नमस्कार प्रिय बंधू आणि भगिनींनो, बरेचदा आपण एखादं काम आपल्याला करायचं असतं किंवा एखादा व्यवसाय करायचा असतो, तर आपण एखादा व्यवसाय करत असताना बरेचदा आपल्याला एखादं काम येत असतं, परंतु आपण तो विचार करतो की हे काम हलका प्रतीचं आहे किंवा लोकांना ते काम हलक्या प्रतीचं वाटत असतो, तेव्हा आपण ते काम निवडत नाही. बऱ्याचदा त्या कामामध्ये आपण खूप पारंगत असतो, खूप आपल्याला ते येत असतं, परफेक्ट असतो, परंतु आपण तो एकच विचार करत असतो की हा या हा काम किंवा हा व्यवसाय हा लोकांना हलक्या प्रतीचा वाटतो, म्हणून आपण ते काम निवडत नाही आणि लोकांना जे चांगल्या प्रतीचं काम वाटतो ते निवडतो आणि ते करण्याचा प्रयत्न करतो. परंतु आपण ते निवडतो आणि ते करतो, परंतु त्या कामामध्ये आपण पारंगत नसतो किंवा ते काम आपल्याला तेवढं पाहिजे तसं परफेक्ट येत नसतं, चांगल्या प्रकारचं येत नसतं. त्याच्यामुळे आपण त्या कामात यशस्वी होत नाही किंवा त्या कामात आपण यशस्वी व्हायण्याच्या स्थितीत नसतो. आपण त्याच्यात बरेचदा अपयशी होत असतो. परंतु आपल्याला जे काम आपण हलक्या प्रतीचं म्हणून सोडलेलं असतं त्या कामात आपण पारंगत असतो आणि त्या कामात आपण जर त्या कामाची सुरुवात केली किंवा ते काम सुरू केले आणि ते काम करण्याचा प्रयत्न केला तर आपण नक्कीच यशस्वी होणार असतो किंवा आपण त्यामध्ये यशस्वी होत असतो. म्हणून आपल्याला जे काम येते आणि उत्तम प्रकारे येते त्याच्यामध्ये आपण यशस्वी होऊ शकतो, अशाच कामाची निवड करा. कारण लोक कितीही म्हणतात, लोक तुम्ही चांगलं काम केलं तरी म्हणतात आणि वाईट काम केलं तरीही बोलत असतात. जर तुम्ही छोट्या प्रकारचं काम म्हणजे हल आपल्याला हलकं वाटणारं काम करत असाल व त्याच्यात पारंगत असाल तर त्यामध्ये देखील तुम्ही चांगल्या प्रकारचे यश संपादन करू शकता. आणि जर तुम्ही लोकांना ते उच्च प्रतीचं काम वाटत असेल व त्याच्यात तुम्ही काम करत असेल, परंतु तुम्हाला येतच नाही, जमतच नाही आणि त्याच्यात प्रयत्न करत असाल तर तुम्ही त्याच्यात अपयशी होत असतात. आणि अपयशी झाल्यानंतर लोक हेच म्हणणार म्हणतात की पहा, याला ते काम जमत नव्हतं तरी पण यांनी ते काम केलं, मग याला कसं यश मिळणार. त्याच्यापेक्षा तुम्हाला जे काम येतं त्याच्यामध्ये तुम्ही काम करा, ते काम करा, तो व्यवसाय करा, म्हणजे तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. कारण लोकांना दोन्ही प्रकारे बोलायची सवय असते, चांगल्यातही बोलतात आणि वाईटातही बोलतात. म्हणून तुम्हाला ज्या कामात तुम्ही पारंगत असाल, यशस्वी होऊ शकता, तेच काम निवडा आणि त्याच्यातच यशस्वी होत व्हा आणि लोकलाजेला भिवू नका. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करणे विसरू नका. धन्यवाद.